City News, वसा जनसेवेचा.
ऑटो चालक असलेले एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होऊ शकतात, तर मी पण काही नवीन करून दाखवू शकतो, हा आत्मविश्वास असल्यानं बुलढाणा येथील ऑटो चालक शेख युनुस यांनी तब्बल 22 वर्ष ऑटो चालवून आता त्यांनी लहान मुलांच्या खेळणीच्या व्यवसायाला सुरुवात केली असून या दुकानाचा शुभारंभ बुलढाणा अर्बनचे संस्थापक अध्यक्ष राधेश्याम चांडक यांच्या हस्ते करण्यात आलाय. कोई भी धंदा छोटा नहीं होता और धंधे से बडा कोई धर्म नहीं होता, हा शाहरुख खानचा रईस सिनेमातील डायलॉग शेख युनुस या ऑटो चालकानं प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिलाय. तुमच्याकडे जर चांगली आयडिया असेल तर तुम्ही तगडा पैसा कमवू शकता, हे युनुस यांना दाखवून दिलाय. भलेही तुमच्याकडे पैसा कमी असो, जर तुमच्या आयडियाला रणनीतीची जोड दिली तर यश तुमचंच, अशी यातून बेरोजगारांनी प्रेरणा घेण्याची गरज आहे. ही प्रेरणा अन्य युवकांनी घ्यावी, अशी मार्गदर्शक सूचना राधेश्याम चांडक यांनी दुकानाच्या उद्घाटनाप्रसंगी केली आहे.
बुलढाणा शहरामध्ये गेल्या 22 वर्षापासनं शेख युनुस ॲटो चालवत आहेत आणि ॲटो चालवताना त्यांनी आज स्वमालकीचं या ठिकाणी एक आगळ्या वेगळ्या प्रकारचं दुकान, लहान मुलांच्या बॅटरीवरच्या कार खेळणं याचं एक दुकान टाकलेलं आहे. बरोबर, यांचा आदर्श गावातील इतर युवकांनी घेतला पाहिजे. एखाद्या माणसानं जर मेहनत केली तर काय घडू शकते. मी त्यांना आमच्या बुलढाणा अर्बन परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
City News Buldhana.